CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
पुरुषोत्तम वायाळ यांचा CCNच्या माध्यमातून खुलासा. आमच्या शिवपरिवारातील हा कुटुंबातील अंतर्गत बाब असल्याचं प्राचार्य वायाळ यांचा खुलासा. तर शिवाजी शिक्षण संस्थेला आमदार श्वेता महाले यांची खंबीर साथ असल्याचे संस्थेचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट गजानन फुंडकर यांचा निर्वाळा. आमचे सासरे अंकुशराव पडघन यांच्यासोबत काही दिवसांपूर्वी वाद झाला होता. मात्र अंकुशराव पाटील यांनी दिलगिरी व्यक्त केली, त्यामुळे आमच्या शिवपरिवारातील हा अंतर्गत वाद मिटलाय, असा खुलासा PS Patil यांनी CCN न्यूजशी बोलताना केला.
सोशल मीडियावर जो व्हिडिओ व्हायरल होतोय, तर ज्यांनी माझ्या संबंधानं वक्तव्य केलं ते आमचे सासरे आणि त्यांनाही त्या गोष्टीचा खेद आहे की बाबा आपण जावई माणसाला असं बोलू नये. ते म्हणजे रागाच्या भरात बोलले असतील तर ते आमचे सासरे 2-3 पिढ्यापासूनचे आमचे नाते, त्यामुळं त्यांनी एका मिनिटात माझी दिलगिरी व्यक्त केली आणि आमच्या पिढ्यानपिढ्याचे जे नाते त्यात आता कोणत्याही प्रकारचं आमच्या गैरसमज राहिलेले नाही आणि आम्ही एकमेकांच्या सुखदुःखामध्ये जेव्हा प्रासंगिक समारंभ असतील त्यामध्ये सोबत राहणार आहे. त्या पद्धतीनं समाजामध्ये वावरतो, या पद्धतीने शैक्षणिक क्षेत्रामध्ये वावरतो आणि जिथं जिथं काम करतो तर तिथल्या तिथल्या बाबींचं संरक्षण करण्याचा माझा हा हेतू असतो आणि जिथं काम करायचं तिथं प्रामाणिकपणे करत असतो. त्यामुळं आमच्या शिवपरिवाराच्या संबंधानं जो काही प्रकार झालेला आहे तर तो आमच्या कौटुंबिक स्वरूपाचा आहे आणि सर्वच लोक शिवपरिवारातील त्यांना सगळ्यांना वाईट वाटल्यामुळं त्यांनी सर्वांनी एकत्र येऊन ही भावना व्यक्त केल्यामुळं आणि आमचे मामा जे त्यांनाही ते लक्षात आल्यामुळं त्यांनी सर्वांसमोर दिलगिरी व्यक्त केली जावई म्हणून आणि त्यांनी सांगितलं की बा माझं अनावधान झालं, माझा राग अनावर झाला तर हा त्यामुळं हा प्रकार झाला, तर यापुढे भविष्यात माझ्याकडून अशा प्रकारचं काही होणार नाही.
तर बहुजन समाजाला शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणणाऱ्या व संपूर्ण vidarbh आत शिक्षणाचे जाळे निर्माण करणाऱ्या शिवाजी शिक्षण संस्थेला आमदार shwetatai mahale यांची कायमच खंबीर साथ लाभत असल्याची प्रतिक्रिया शिवाजी शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट गजानन फुंडकर यांनी दिली आहे.
विधानसभेची निवडणूक जिंकण्यासाठी विरोधकांकडून हरतऱ्हेचे प्रयत्न करण्यात येत असून शिवाजी शिक्षण संस्थेच्या कर्मचाऱ्याला काही अपशब्द बोलल्याचे समाज माध्यमांवर व्हायरल होत आहे. मात्र शिवाजी शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष फुंडकर यांनी आमदार श्वेता महाले या कायमच शिवपरिवारासह संस्थेच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहत असल्याची प्रतिक्रिया व्यक्त केल्याने विरोधकांचा राजकीय स्टंट उघडा पडला असून अशा राजकीय फुलतापांना सुज्ञ मतदार बळी पडणार नसल्याचे दिसून येत आहे. CCN न्यूजसाठी editor in chief Gopal Tupkar, Chikhli, Buldhana.
Me advocate Gajanan Keshavrao Fundkar, उपाध्यक्ष, श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावती. श्री शिवाजी शिक्षण संस्थेचा परिसर हा संपूर्ण vidarbh आमध्ये पसरलेला असून त्यामध्ये 300च्या जवळपास सर्व शाखा आहेत. या संस्थेमध्ये काम करण्याच्या निमित्ताने माझा संपर्क सौ shwetatai mahale यांच्यासोबत आलेला आहे. त्या Chikhli मतदारसंघाचे आमदार आहेत. शिवाजी शिक्षण संस्थेच्या संपूर्ण कार्यामध्ये मग अमरावती विभागापासून तर मुंबईच्या मंत्रिमंडळापर्यंत जिथे जिथे संस्थेचं नियमानुसार असलेलं काम आणि जे प्रलंबित आहे ते प्रलंबित काम लवकरात लवकर कसं होईल याकरिता खरं म्हणजे प्रामुख्यानं श्वेताताईंनी प्रयत्न केलेले आहेत. त्यांच्या हाताला यशसुद्धा आलेलं आहे आणि म्हणून या निमित्ताने आज Chikhli विधानसभा मतदारसंघामध्ये त्या उभ्या असल्यामुळे मी स्वतः आणि शिवपरिवारच्या वतीनं त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो.
Chikhli cable नेटवर्कच्या GTPL box CCN news पाहण्यासाठी चॅनल नंबर 72 पहा. तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.